रामकृष्ण हरी मंडळी, अर्थ या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतोय. आजच्या भागात आपण विशेष जाणून घेणार आहोत नागपूरमध्ये गुंतवणूक का करावी. नागपूर या शहराबद्दल सांगण्या अगोदर थोडक्यात मी सांगतोय की गुंतवणूक ही मालमत्तेत अर्थात जमीन, घर, फ्लॅट यामध्ये केलेली गुंतवणूक हे नेहमीच फायद्याची ठरत असते. पण ती प्रत्येक जागी केलेली गुंतवणूक ही समान गतीने नफा देते असं नाहीच. कोणत्या शहरात केलेली गुंतवणूक कधी दुप्पट नफा देते, कोणत्या शहरात केलेली गुंतवणूक कधी तिप्पट देते, तर कुठे 10 पट 20 पट देते. मग अशात आपण कसं ठरवायचं की नेमकी गुंतवणूक कुठे करायची आणि नागपूरमध्ये का बरं करायची? जुन्या काळी जर आपण बघितलं तर जुने लोक हे नेहमी आपली बचत ही जमिनीत गुंतवणूक करायचे, कारण जमिनीत गुंतवणूक हे सुरक्षित आणि उत्तम परतावा मिळतो हे त्यांना खात्री असायची आणि त्याचा फायदा हा पुढच्या पिढीला मिळाला सुद्धा आहे. आणि म्हणून जेव्हा आपल्यावर सुद्धा हे गुंतवणूक करण्याचा निर्णय घेण्याची वेळ येते तर तेव्हा ही गोष्ट लक्षात घ्या की ही जे मालमत्तेतली गुंतवणूक आहे ही मोठ्या रकमेची असते आणि म्हणून आपल्या आयुष्यात ही वारंवार केली जात नाही. एकदा, दोनदा किंवा तीनदा आपण अशी मालमत्ता खरेदी करतो आणि अशी मालमत्ता खरेदी करत असताना हे खूप विचारपूर्वक करणं हे गरजेचं आहे. आता मालमत्तेत परतावा जास्त मिळावं तेव्हा हे आपली गुंतवणूक जास्त फायद्याची ठरेल हे सहज गणित. आणि परतावा हा जास्त कधी मिळणार तर हो, आपण गुंतवणूक केलेल्या मालमत्तेच्या अवतीभोवती जेव्हा विकास होईल, विकास अर्थात काय तर उद्योग येतील, व्यवसाय येतील, वसाहत येतील, रस्ते, पाणी, इतर साधने येतील, तेव्हा त्या मालमत्तेची किंमत ही साहजिकच वाढणार. आणि असंच गतिमान विकसित होत असणारं विदर्भातील शहर म्हणजे नागपूर. हो, नागपूरमध्ये मागील काही वर्षामध्ये अत्यंत शहराचा विकास गतिमान पद्धतीने होत आहे. त्यासोबतच इथे जमिनीत मालमत्तेत गुंतवणूक सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणावर होत आहे. तर ही संधी आपल्याकडे आजच्या तारखेत आहे, त्याला गमावू नका. नागपूरमध्ये येणारे जे प्रकल्प आहे ते खूप मोठ्या संख्येने रोजगार निर्माण करणार आहे आणि जेव्हा रोजगार निर्माण करतील तर त्यात अनेक मनुष्यबळांना त्यात रोजगार मिळेल, त्यांना राहण्यासाठी कुठेतरी त्यांना जागा हवी असावी लागेल आणि अशातच ती जागा अवतीभोवती असली की त्यांच्या सोयीस्कराची होईल. आणि म्हणून नागपूरच्या वर्धा रोडमध्ये असलेले जे लेआउट्स आहेत त्यात गुंतवणूक करणं अत्यंत फायदेशीर आहे. त्यासोबतच समृद्धी महामार्ग नागपूरला मुंबईशी जोडत आहे. समृद्धी महामार्गामुळे आता नागपूर मुंबई हे दोन राजधानीच आपण पकडूया, आपली राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर हे थेट जोडल्या जाणार आहे आणि त्यामुळे इथे आर्थिक उलाढाल हा अतिशय वाढणारा आहे. इथे येणारे उद्योग, त्यातून निर्माण होणारा रोजगार आणि त्यातून येणारे विविध ठिकाणाहून जे लोक नागपूरमध्ये वसाहतीसाठी येतील त्यांच्यासाठी लागणारे इतर सुविधा यामुळे या शहराचा विकास हा अतिशय गतिमान पद्धतीने होईल आणि म्हणून इथे जमिनीत गुंतवणूक करणं हे एक खूप मोठी संधी आपल्याकडे आजच्या तारखेला आहे. तर नागपूरमध्ये गुंतवणूक कुठे करावी, तर ती करावी विशेष करून वर्धा रोडवर असणारा जे लेआउट्स आहेत त्यामध्ये आपण बेसा, बेलतरोडी, त्याच्यानंतर शंकरपूर, त्याच्यानंतर आपण शिवमडका, त्यानंतर जामठा अशा ठिकाणी आपण गुंतवणूक करू शकता. तर इथे आमच्या लेआउट्सवर आपण थेट येऊन बघू शकता, विकास कामे बघू शकता, गुंतवणुकीचा मार्गदर्शन सल्ला आमच्याकडून घेऊ शकता आणि आमच्याकडून गुंतवणूक करू शकता. आम्ही आपल्याला हे मालमत्तेत गुंतवणूक करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी आम्ही अर्थसहाय्य सुद्धा आपल्याला पुरवतो, कर्ज सुविधा सुद्धा आपल्याला पुरवतो. त्यानंतर जमिनीत नसेल करायचं तर आपण स्वतःची मालमत्ता अर्थात घर किंवा फ्लॅट्स खरेदी करण्यासाठी सुद्धा आमच्याकडून आमच्या मार्गदर्शन घेऊन आमची सुविधा वापरून आपण आपली मालमत्ता खरेदी करू शकता. आमच्याकडून आपण कर्ज सुविधा सुद्धा त्या गोष्टीसाठी प्रदान करतो, त्याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक 9595191914 या क्रमांकावर. आणि हो, तयार व्हा आपल्या पुढच्या पिढीला एक मोठी भेट देण्यासाठी, नागपूरमध्ये जमिनीत मालमत्तेत गुंतवणूक करण्यासाठी. आशा करतो असा हा भाग आपल्याला आवडला असेल. पुढील अशाच विषयांवर माहितीसाठी आमच्या वाहिनीशी जोडून राहा. अर्थ या यूट्यूब वाहिनीत आपण सदस्य व्हा, आपली आवड दर्शवा, टिप्पणीमध्ये काही सुधारणा किंवा आणखीन माहिती आपल्याला हवी असेल तर ते आम्हाला सुचवा. आजचा भाग इथे संपवतो. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.